ठिकाणी आमच्या हेटवणे गाव ग्रामपंचायत कामर्लीमध्ये इथं मंगूर माशाला बंदी असून इथे अनेक अवैधरित्या तळ्यांचे चालू आहेत, तळे चालू आहेत, मंगूर मासे पालन चालू आहे. इथे मंगूर माशाला बंदी असून सुद्धा प्रशासन ह्याला काहीच आव्हान, प्रशासनाला आम्ही सांगून प्रशासन आम्हाला काहीच मदत करत नाही आहे. यासाठी तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा. आम्ही हे सोशल मीडियाद्वारे आम्हाला तुम्हाला सांगणं आहे.
हे बघा, हे
आपण आत्ता हेटवणे गावामध्ये असून ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पेण तालुक्यामध्ये तर माझ्या माहितीमध्ये तर एकाच गावामध्ये 5 तळे इथे आहेत. 5 तळे असून इथे मंगूर माशाचा धंदा चालू आहे आणि धंदा चालू असून आम्ही पोलिसांना सांगून, पोलीस प्रशासनाला सांगून काहीच आमच्यावर आम्हाला मदत मिळत नाही आहे. हे आम्हाला इथे घाण, त्यांची घाण येते, माशांची घाण येते, परत नदीला पाणी सोडतात, आम्हाला हा त्रास होतोय, भरपूर त्रास होतोय आम्हाला. याबद्दल तुम्ही काय आमची मदत करू शकाल तर करू शकता आम्हाला सोशल मीडियाद्वारे. आम्ही ग्रामस्थ म्हणून मग आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरायला लागेल. आम्ही ग्रामस्थ म्हणून रस्त्यावर उतरू, इथं येऊन आम्ही मग हे तळे आम्ही डायरेक्ट तोडून टाकू. आम्ही काय करू, आम्ही ग्रामस्थ म्हणून इथं येऊ, पूर्ण धरणा द्यायला लागेल आम्हाला डायरेक्ट. आम्ही बाकी काहीच करू शकत नाही, कारण का आम्ही शेतकरी माणसं, आम्ही दुसरं काय करू शकतो? का आमच्या शेतीचा नुकसान होतंय या घाण पाण्यामुळे, आमची शेती नुकसानात जाते. काय करणार आम्ही याच्यापुढे? शासनाला एकच आव्हान आहे आमचा, का शासनाने ज्यावेळी मंगूर माशाला बंदी केली त्यावेळी शासनाचं लक्ष पाहिजे होतं, जेणेकरून कुठेतरी मंगूर मासे बंदी झालेली आहे. मग आत्ता कसे काय मंगूर मासे चालू आहे? आणि ज्यावेळी आम्ही मंगूर मासेच्या ज्या तलाव आहेत त्यावेळी मालकाला आम्ही विचारतोय का बाबा मंगूर मासे कशामुळे चालू आहे, तो बोलते शासनाने परवानगी दिली. मग परवानगी दिली ते शासनाची परवानगी दिल्याशिवाय तो मंगूर मासे तळे चालू शकतो का, का नाही चालू शकत? हे आम्हाला परवानगी त्या मालकाने दाखवावी आणि शासनाने पण जर नसेल परवानगी दिली तर शासनाने त्यावर कायदेशीर कारवाई करावी. हे आमचं वैयक्तिक मत.
हे बघा, हे आणि परत दारू असेल, हे बघा.